श्री स्वामी समर्थ. साडेतीन मुहूर्तांपैकी एक अक्षय तृतीयाचा मुहूर्त असतो. या दिवशी शुभ कार्य करण्यासाठी कुठल्याही शुभ मुहूर्ताची गरज पडत नाही. अक्षय तृतीया हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. म्हणूनच अक्षय तृतीयाला सोने खरेदी केल्यास घरामध्ये धनसंपदासह समृद्धी वाढते अशी मान्यता आहे. पण तुम्हाला सोनं चांदी खरेदी करू शकत नसाल तर या सहा गोष्टी आहेत त्या खरेदी केल्या तरीही तुमच्या घरामध्ये धनसंपदा ही कायम राहणार आहे. तर अक्षय तृतीयेला कोणकोणत्या गोष्टी खरेदी करायच्या आहेत अगदी याची सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम अक्षय तृतीयेला तुम्ही कापूस खरेदी करू शकता. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेला महागडी वस्तू खरेदी करू शकत नसलात तरीसुद्धा तुम्ही कापूस खरेदी केला तरी हा शुभ मानला जातो. त्यानंतर तुम्हाला कापसाऐवजी रॉक सॉल्ट देखील खरेदी करू शकतात. आता हे रॉक सॉल्ट म्हणजे समुद्री मीठ. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार हे रॉक सॉल्टचा स्वामी शुक्र भौतिक सुखाचा तर चंद्र मानसिक शांतीचा कारक मानला जातो. रॉक सॉल्ट खरेदी केल्यामुळे संपत्तीत वाढ होत असते अशी मान्यता देखील आहे. तसंच अक्षय तृतीयेला तुम्ही मातीचे भांडे देखील खरेदी करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार मातीची भांडी खरेदी केल्यामुळे कुटुंबातील सदस्यांची नेहमीच प्रगती होत असते. त्यामुळे तुम्ही मातीचे भांड खरेदी करू शकतात. याशिवाय तुम्ही अक्षय तृतीयेला जव किंवा पिवळी मोहरी खरेदी करणं शुभ मानलं जातं. सोने चांदी एवढा मान हा जव किंवा पिवळ्या मोहरीला आहे. यामुळे घरात नेहमी लक्ष्मीची कृपा प्राप्त राहत असते. तसंच तुम्ही तांबे किंवा पितळाची भांडी देखील खरेदी करू शकतात. त्यामुळे घरामध्ये धनधान्याची वृद्धी तर होतच असते आणि घरामध्ये कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही. तसंच अक्षय तृतीयेला कवडी खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी कवडी लक्ष्मी मातेच्या चरणी ठेवल्यास घरामध्ये कधीही धनाची कमी होत नाही. त्याचमुळे या काही आणि अगदी मुबलक प्रमाणात अशा मिळणाऱ्या या गोष्टी आहेत त्या तुम्ही अक्षय तृतीयेला घरात घेऊन येऊ शकतात. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा नवनवीन माहितींसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.